नाशिक शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी संयुक्त जयंती दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी जयंती एक अनोख्या पद्धतीने साजरी करण्यात आली असून बेरोजगार महिलांसाठी शिलाई मशीन वाटप करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे तसेच महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व संविधानप्रेमी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक शहर काँग्रेस अध्यक्ष आकाश छाजेड यांनी सर्व नागरिकांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
आज भारतरत्न राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती आहे. त्यानिमित्ताने आज नाशिक शहर काँग्रेस कमिटीच्या प्रांगणामध्ये शहर काँग्रेस आंबेडकर जयंती समिती उत्सवाच्या वतीने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती अत्यंत उत्साहात होते आणि खऱ्या अर्थाने नुसतं देशाला नाही तर जगाला हेवा वाटेल अशी एकशे सत्तर कोटी जनता असलेल्या एवढ्या विशाल देशाची राज्यघटना, तीही एवढी मजबूत. आपण सर्वांनी बघितलं असेल की अनेक देश जिथे लोकशाही नाही, जनसंख्या कमी, परंतु देशोधडीला लागते, अराजकता माजली, परंतु एवढ्या मोठ्या विशाल देशाची राज्यघटना टिकली, हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला वाटतं केलेलं कार्य हे सर्वात जगात मान्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जर आपल्याला खऱ्या अर्थाने अभिवादन करायचं असेल तर लोकशाही टिकवण्याच्या याला न्याय मिळाला पाहिजे. मग या देशातला गरीबातला गरीब माणूस आणि श्रीमंतातला श्रीमंत माणूस या दोघांना समान हक्क असावा, हे जे स्वप्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाहिलं आणि ते खऱ्या अर्थाने उतरवलं वस्तुस्थितीमध्ये, तर मला वाटतं ही राज्यघटना टिकवण्याकरता लोकशाही संविधान टिकवण्याच्या या लढाईमध्ये सर्वसमावेशक लोकांनी, सर्व सामान्य जनतेने याच्यामध्ये उतरलं पाहिजे. हीच खरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली असेल.
काँग्रेस सातपूर महिला ब्लॉक अध्यक्षा तथा मानव अधिकार महाराष्ट्र राज्य अध्यक्षा मायाताई काळे यांनी देखील सर्व नागरिकांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
दरवर्षीप्रमाणे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ही अति उत्साहात साजरी केली जाते. एकशे तेहतीसावी जयंतीनिमित्त आज राजकीयदृष्ट्या म्हणजे सामाजिकदृष्ट्या एकशे सत्तर कोटी जनतेच्या याच्या माध्यमातून जे सरकार आहे, जे आत्ता निवडून आलेलं सरकार आहे, म्हणजे गेले दहा वर्षापासून लोकांना जे वेड्यात काढत आहे, रोजगार देतो, हे देतोय, महागाई वाढवून ठेवलेली आहे, त्या अनुषंगाने आम्ही एक उपक्रम उभा केलेला आहे काँग्रेसने, नॅशनल काँग्रेसने, बेरोजगारांना रोजगार द्यायचा आणि रोजगारासाठी लागणारी जी सामुग्री आहे ती जिथे जिथे ग जिथे बेरोजगारी तिथे रोजगार उपलब्ध करून देण्याची आमची सर्वांनी न काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एक शपथ घेतली आहे की आपण जिथे बेरोजगारी तिथे रोजगार उपलब्ध करून द्यायचं आणि आपल्या काँग्रेसच्या माध्यमातनं जितके तरुण पिढी आहे, महिला वर्ग आहे, त्यांना जेवढी सगळ्याच सगळ्याच अनुषंगाने जी मदत करता येईल ती मदत कर केली जाईल. आज चौदा एप्रिलच्या म्हणजे डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आपण जे म्हणजे मी कुमारी माया निवृत्ती काळे एक नवीन संकल्प केला की त्यांचा उत्साह तर सगळेजण साजरी करतात, खूप जोरात साजरी करतात, पण ते साजरी करताना कुठेतरी बेरोजगार असलेल्या महिलांना, पुरुषांना आपण कुठेतरी काहीतरी एखादं उपक्रम गाजवला पाहिजे. आणि ह्या वर्षी आम्ही मशीन वाटप करतोय. मी एकाच विभागात नाही, कमीत कमी तीन ते चार विभागामध्ये मशीन वाटप ठेवलेलं आहे आणि त्या अनुषंगाने त्या म मशनींचा महिलांना चांगला उपयोग होईल आणि त्यांचा उदरनिर्वाह चालेल, एवढंच सांगून मी दोन शब्द थांबवते. पुन्हा एकदा माझ्याकडनं एकशे तेहतीसावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मी शुभेच्छा देते संपूर्ण जनतेला.
Nashik Lokshahi news bureau report.